नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या Trending ज्ञान या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण नवमी श्राद्धाविषयीची माहिती घेणार आहोत. अविधवा नवमी श्राद्ध किंवा नवमी श्राद्ध हे का केलं जातं, हे श्राद्ध कोण करतं, कधी करायचं असतं, याची सर्व माहिती या व्हिडिओत आपण घेणार आहोत. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते अथवा ज्या सुवासीन स्त्रीचे केलेले श्राद्ध म्हणजे अविधवा नवमीचे श्राद्ध. आपल्याकडे सर्व सर्वच ठिकाणी श्राद्ध पक्ष चालू आहे, त्यात या नवमी श्राद्धाचे खूपच महत्त्व आहे. भाद्रपद कृष्ण पक्षातील म्हणजे बुधवारी पंचवीस सप्टेंबरला ही नवमी आलेली आहे. सौभाग्य असताना एखाद्या स्त्रीचे मरण आले तर त्या स्त्रीची मरणोत्तर गणना ही सधवा म्हणून केली जाते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा हा सद सधवा म्हणूनच असतो. श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. परंतु कालांतराने जर श्राद्धकर्ता मरण पावला तर त्याच्या मुलांनी म्हणजे आपल्या आजीचे श्राद्ध घालण्याची आवश्यकता नाही आहे. त्यांनी आपल्या पित्याचे श्राद्ध घाला घालावे. जर मुलाची मुंज घातली नसेल तरीही तो मुलगा आपल्या आईवडिलांचे श्राद्ध करू शकतो. जर पत्नीचे निधन झाले व मुलं नसतील तर पतीने अविधवा नवमीचे श्राद्ध स्वतः करावे. या दिवशी श्राद्ध करताना श्राद्धाला नैवेद्य दाखवण्यापर्यंत उपवास करावा. एखाद्या सुवासिनीला सुवासिनीला घरी बोलवावे. त्या अगोदर श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करावा. देवाला, गाईला, कुत्र्याला, कावळ्याला श्राद्धाला नैवेद्य दाखवावा. सुवासिनीला जेवू घालावे. तिला सौभाग्य अलंकार घालावे किंवा भेटवस्तू, साडी किंवा काहीतरी द्यावे. श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली काढून तो नैवेद्य श्राद्धाला दाखवावा. सौभाग्यवती स्त्रीचे निधन अगोदर झाले तर तिला आपल्या पश्चात कुटुंबाची काळजी, मुलाबाळांची काळजी राहते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची इच्छापूर्ती होऊन तिला मुक्ती मिळावी यासाठी हे अविधवा नवमीचे श्राद्ध केले जाते. तिच्या आत्म्याला शांती मिळो आणि तिने थाटलेला संसार आम्ही सावरण्याचा प्रयत्न प्रयत्न करू असा विश्वास या श्राद्धातून त्या महिलेला दिला जातो. चला तर अशी होती ह्या अविधवा श्राद्ध अविधवा नवमी श्राद्धाची माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत यायला असल्यास खूप खूप धन्यवाद.